शिरूर तालुक्यातील जातेगाव खुर्द येथे वाहतुकीसाठी अत्यंत महत्वाचा असलेल्या पुलाला मोठं भगदाड पडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वेळ नदीला मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे पुलालगत पाणी वाहत आहे आणि त्यामुळे पुलाच्या मजबूतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या पुलाचा वापर शालेय विद्यार्थी, शेतकरी, औद्योगिक वसाहतीतील कामगार तसेच ग्रामस्थ दररोज करत असल्याने अपघात होण्याची शक्यता बळावली आहे. पुलाखालून वाहणाऱ्या वेगवान पाण्यामुळे हा भगदाड आणखी वाढण्याचा धोका असून स्थानिक प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून पूल दुरुस्त करावा आणि संभाव्य अपघात टाळावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. स्थानिक प्रशासनाने या भागाची पाहणी करून आवश्यक ती उपाययोजना तत्काळ करावी, अन्यथा या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची भीती महाराष्ट्र न्यूज लाईव्हशी माजी सरपंच बापू मासळकर यांनी व्यक्त केली आहे.
या वेळ नदीच्या पुलावरची परिस्थिती अशी आहे की याला मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत. या या ठिकाणाहून चारचाकी, दोन चाकीची वाहतूक चालू असते आणि जातेगाव बुद्रुकला कॉलेज असल्यामुळं जातेगाव खुर्दची विद्यार्थी किंवा वयस्कर मंडळी आणि जातेगावला ST चालू असल्यामुळं त्या गावाला आम्हाला जावं लागतं आणि जाताना त्या पुलावर मोठाले खड्डे पडलेले आहेत. आमची अशी विनंती आहे की या पुलाचं ताबडतोब रिपेरी झाला पाहिजे, नाहीतर दुर्घटना घडण्याची या ठिकाणी वेळ येईल आणि या नदीचं पाणी वारंवार या पुलावून जातं. माझी विनंती आहे की बा ताबडतोब या पुलाचं काम व्हावं अशी मी आपणाला विनंती करतो. आणि या ठिकाणी तर पाण्याचा ओघ या ठिकाणी वाढत चाललेला आहे. बरीच मंडळी, ग्रामस्थ या ठिकाणी मोटरसायकलीवर जाय करतात आणि काहीतरी अनाथ न घडावं किंवा वाईट न घडावं अशी आमची विनंती आहे आणि त्या पुलावरील खड्डे ताबडतोब भरावं अशी माझी विनंती आहे.